श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पांची अतिशय खास आणि आवडती तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, परंतु या वस्तू जाळताना आपल्याला काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट व्हावी आणि आपल्या घरातील वातावरण सकारात्मक व्हावं, तसेच आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. हे प्रॉब्लेम आर्थिक असू शकतात, मानसिक असू शकतात, शारीरिक असू शकतात आणि प्रत्येक दिवसालाच एक विशिष्ट महत्त्व आहे आणि त्यामध्येच खास एक तिथी म्हणजेच ही संकष्टी चतुर्थी. आणि काही उपाय हे आपण जर खास दिवशी केले तर ते अत्यंत फलदायी ठरत असतात आणि या उपायामुळे बरेचसे फरकसुद्धा दिसून येत असतात. आणि म्हणूनच आपल्या जीवनातील दुःखे अडचणी नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला संध्याकाळी कापरासोबत काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. त्यासोबतच दिव्यामध्ये सुद्धा एक वस्तू टाकायची आहे. सर्वप्रथम आपण हे पाहूया की दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तांदळाचं स्वस्तिक तयार करायचं आहे आणि या स्वस्तिकमध्ये बरोबर मध्यभागी तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर तो आपल्याला कुठे ठेवायचा आहे, तर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तुळशी मातेजवळ करू शकता किंवा तुमच्या मुख्य दरवाजामध्ये करू शकता. आणि हा दिवा लावण्या अगोदर तुम्हाला देवघरातील दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर देवघरामध्ये तुपाचा दिवा लावा. वात जी आहे तर ती उत्तरेला करा. यानंतर आपण हे जे स्वस्तिक तामणामध्ये काढलेलं आहे किंवा प्लेटमध्ये काढलेलं आहे त्यावरती बरोबर मध्यभागी दिवा ठेवायचा. यामध्ये सुद्धा आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. वातीची दिशा उत्तरेलाच करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये तुम्हाला फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. फूल असलेल्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत, एक कापूर घ्यायचा आहे आणि एक वेलची आपल्याला घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे किंवा तुम्ही गणपती बाप्पांचं जे अथर्वशीर्ष आहे तर ते एकवीस वेळेला म्हणा आणि संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते एक वेळेला म्हणा. एवढं सर्व म्हटलं तरी चालेल किंवा तुम्ही फक्त एकवीस वेळेला अथर्वशीर्ष म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण अथर्वशीर्षाच्या पठणामुळे आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा समस्या कमी होत असतात. आणि यानंतर आपण ज्या हातामध्ये वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, त्यासोबत माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरातील पैशासंबंधीच्या अडचणी कमी व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे दिव्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. हा उपाय करायचा आहे आपल्याला आपल्या घरातील पैशासंबंधीच्या अडचणी कमी होण्यासाठी. आता आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून आपल्याला काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला हा दिवा वगैरे प्रज्वलित करून झाल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची जी वाटी आहे तर ही वाटी नवीनच घ्यायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे ते म्हणजे कापूर ठेवायचे आहेत. कापूर ठेवायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला चार ते पाच लवंगसुद्धा ठेवायचे आहेत. शक्य असेल तर यामध्ये एक तुम्ही तमालपत्रसुद्धा ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल, फक्त कापूर आणि लवंगा ठेवल्या तरी चालतील. आणि यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी मोहरी जी आहे तर ती सुद्धा टाकायची आहे. आणि अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवून ही जी आपण प्लेट किंवा तामण घेतलेलं आहे ज्यामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे तर ते आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या ठिकाणी मुख्य दरवाजामध्ये उंबरठ्याजवळ ठेवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला यातील कापूर जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. हे सर्व जळत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. तर हा जो मंत्र आहे तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. या उपायामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होत असतं. आता तुमच्याकडे जर खोबऱ्याची वाटी नसेलच ऐन वेळेला तर मग तुम्ही काय करू शकता, एका तामणामध्ये तुम्ही कापूर ठेवा, त्यामध्ये तुम्ही लवंग ठेवा, काळी मोहरी थोडीशी टाका आणि त्यानंतर एखादं तमालपत्र ठेवा आणि ते तामणामध्ये तुम्ही प्रज्वलित केलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही हा धूर संपूर्ण घरामध्ये जरी पसरवला तरी चालेल किंवा फक्त मुख्य दरवाजामध्ये ठेवलं तरी चालेल, कारण जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये येत असते आपल्या मुख्य दरवाजातून. त्यामुळे तुम्ही फक्त मुख्य दरवाजामध्ये उंबऱ्याजवळ या सर्व वस्तू प्रज्वलित करून ठेवू शकता किंवा संपूर्ण घरामध्ये तुम्ही हा धूर पसरवा आणि शेवटी तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये आणून हे ठेवायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. आपण काही ठराविक दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करावा, जसं की अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी किंवा आठवड्यातून पंधरा दिवसातून एखाद्या शनिवारी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. जेव्हा नकारात्मकता नष्ट होते तेव्हा त्या नकारात्मकतेमुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकट येत असतात, अडचण येत असतात तर त्यासुद्धा नष्ट होत असतात.